नमस्कार मित्रांनो, Aarya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र Mumbai Police Bharti दोन हजार चोवीस प्रश्नपत्रिका संच क्रमांक तीन यामध्ये सादर करणार आहोत, जे की आता परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणारे असे पन्नास प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केले आहेत. तुम्ही जर या चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असे, पाण्याची महत्तम घनता किती तापमानावर असते? पाण्याची महत्तम घनता ही किती तापमानावर असते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे झिरो चार अंश सेल्सिअस हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा आहे मित्रांनो, खालपैकी कोण यावर्षी मिस युनिव्हर्स इंडिया ठरली आहे? खालपैकी कोण यावर्षी मिस युनिव्हर्स इंडिया ठरलेली आहे? हा प्रश्न चालू घडामोडीचा आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे रिया सिंघा. काय? रिया सिंघा ही मिस युनिव्हर्स ठरलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, कच्चे फळे पिकविण्यासाठी हा गॅस वापरतात. प कच्चे फळे पिकविण्यासाठी हा गॅस वापरला जातो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे इथिलीन. इथिलीन हे कच्चे फळे पिकविण्यासाठी वापरले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्य सेवा हक्क आयुक्त हे होते. महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्य सेवा हक्क आयुक्त हे होते. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे स्वाधीन क्षेत्रीय. काय होते? स्वाधीन क्षेत्रीय हे महाराष्ट्राचे पहिले मुख्य सेवा हक्क आयुक्त हे होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, कोणत्या राज्याची रिया सिंघा यावर्षी मिस युनिव्हर्सिटी ठरलेली आहे? कोणत्या राज्याची रिया सिंघा ही यावर्षाची मिस युनिव्हर्स ठरलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे गुजरात हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या पंचायत राज पद्धतीची सुरुवात केव्हा झालेली आहे? महाराष्ट्र राज्याच्या पंचायत राज पद्धतीची सुरुवात केव्हा झालेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एक मे एकोणीसशे बासष्ट रोजी झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, भारताच्या पहिल्या महिला संरक्षण मंत्री कोण आहेत? भारताच्या पहिल्या महिला संरक्षण मंत्री कोण आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे निर्मला सीतारामन हे भारताच्या पहिल्या महिला संरक्षण मंत्री आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, पुण्यातील लोहगाव विमानतळाला कोणाचे नाव देण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य मंड मंत्रिमंडळाने घेतलेला आहे? पुण्यातील लोहगाव विमानतळाला कोणाचे नाव देण्याचा निर्णय हा महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाने घेतलेला आहे.
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे जगद्गुरू संत तुकाराम महाराज हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, कैद्यांना अभिवचन रजा पॅरोल मंजूर करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणत्या अधिकाऱ्यास आहे? कैद्यांना अभिवचन रजा पॅरोल म्हणजे मंजूर करण्याचा अधिकार हा खालीलपैकी कोणत्या अधिकाऱ्यास आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे विभागीय आयुक्त यांना आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहा मित्रांनो, भारतीय हवाई दलाच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? भारताच्या हवाई दलाच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अमरप्रीत सिंग यांची नियुक्ती झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, सायबर गुन्हा घडवण्यासाठी खालीलपैकी कोणत्या बाबीचा अंतर्भाव होतो? सायबर गुन्हा घडवण्यासाठी खालीलपैकी कोणत्या बाबीचा अंतर्भाव होतो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे वरीलपैकी दोन्ही, संगणक आणि नेटवर्क, वरीलपैकी दोन्ही हे आपलं ऑप्शन योग्य आहे. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, महात्मा गांधीजीचे राजकीय गुरु खालीलपैकी कोण होते? महात्मा गांधीजीचे राजकीय गुरु खालीलपैकी कोण होते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे गोपाळ कृष्ण गोखले हे महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, अमरप्रीत सिंग यांची खाल भारतीय हवाई दलाचे कितवे प्रमुख म्हणून निवड झालेली आहे? अमरप्रीत सिंग यांची भारतीय हवाई दलाचे कितवे प्रमुख म्हणून निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अठ्ठावीसवे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, महाराष्ट्रातील लोकसभेचे एकूण मतदारसंघ किती आहेत? महाराष्ट्रातील लोकसभेचे एकूण मतदारसंघ किती आहेत? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे अठ्ठेचाळीस हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, पितळखोरा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? पितळखोरा लेणी हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे औरंगाबाद या ठिकाणी आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, अनुरा कुमार दिसानायके यांची कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झालेली आहे? अनुरा कुमार दिसानायके यांची कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे श्रीलंका हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, दिग्दर्शक या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? दिग्दर्शक या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दिग्दर्शिका हे काय स्त्रीलिंगी रूप आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, दासी या शब्दाचे अनेकवचन खालीलपैकी कोणते आहे? दासी या शब्दाचे अनेकवचन खालीलपैकी कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे दासी. दासीचं काय होईल? दासीच हे अनेकवचन होईल. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, बारभाई या शब्दाचा समास ओळखायचा आहे. बारभाई या समासाचा समास ओळखायचा आहे.
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे द्विगु समास. काय आहे? द्विगु समास हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, मांजराकडून उंदीर मारला गेला हे वाक्य कोणत्या प्रयोगातील आहे? मांजराकडून उंदीर मारला गेला हे वाक्य कोणत्या प्रयोगातील आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे कर्मणी प्रयोगातील आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, खालपैकी कोणता शब्द पारसी भाषेतून मराठी भाषेत आलेला नाही? खालपैकी कोणता शब्द पारसी भाषेतून मराठी भाषेत मध्ये आलेला नाही? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे कविता. कविता काय आहे? मराठी भाषेमध्ये आलेला शब्द नाही. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, औरंगाबादला या शब्दातील विभक्ती ओळखायची आहे. औरंगाबादला या शब्द या शब्दातील विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे द्वितीया. काय आहे? औरंगाबादला हे द्वितीया हे विभक्ती आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, खालपैकी अनेकवचनी शब्द ओळखायचा आहे. खालपैकी अनेकवचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे शाळा. शाळा काय आहे? अनेकवचनी हा शब्द आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, केंद्रीय निवडणूक आयुक्ताची नियुक्ती करण्याचे अधिकार यांना आहेत. केंद्रीय निवडणूक आयुक्ताची नियुक्ती करण्याचे अधिकार यांना आहेत. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे राष्ट्रपतींना आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, रॅडक्लिफ लाईन या दोन देशातील सरहद दर्शविते. रॅडक्लिफ लाईन या दोन देशातील सरहद दर्शविते. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे भारत आणि पाकिस्तान मध्ये सरहद ही रॅडक्लिफ लाईन दर्शविते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान हे कोणत्या राज्यात आहे? काझीरंगा राष्ट्रीय उद्यान हे कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे आसाम या राज्यामध्ये आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, वंदे मातरम हे राष्ट्रगीत कुणी लिहिलेले आहे? वंदे मातरम हे राष्ट्रगीत कुणी लिहिलेले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे बंकिमचंद्र चटर्जी यांनी वंदे मातरम हे राष्ट्रगीत लिहिलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, युनोचे आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे आहे? युनोचे आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे हेग या ठिकाणी युनोचे आंतरराष्ट्रीय न्यायालय आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक एकोणतीस मित्रांनो, दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे कार्ल मार्क्स यांनी दास कॅपिटल हा ग्रंथ लिहिलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, पहिले महायुद्ध केव्हा सुरू झाले होते? पहिले महायुद्ध हे केव्हा सुरू झाले होते?
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे इसवी सन एकोणीसशे चौदा साली पहिले महायुद्ध झाले होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीस मित्रांनो, भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या तारखेत साजरा करतात? भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन हे कोणत्या तारखेत साजरा करतात? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारी या दिवशी भारतामध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीस मित्रांनो, भारतीय संविधानाचा सरनामा म्हणजे काय? भारतीय संविधानाचा सरनामा म्हणजे काय? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे प्रस्तावना हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीस मित्रांनो, सुभाषचंद्र बोस यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केलेली आहे? सुभाषचंद्र बोस यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे इंडियन इंडिपेंडन्स लीग या पक्षाची स्थापना केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीस मित्रांनो, मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? मराठी भाषेमध्ये एकूण किती व्यंजने आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे चौतीस हे मराठी भाषेमध्ये व्यंजने आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीस मित्रांनो, दंड नसलेला अक्षर पुढीलपैकी कोणते आहे? दंड नसलेले अक्षर पुढीलपैकी कोणते आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे र. र काय आहे? दंड नसलेले अक्षर आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीस मित्रांनो, मिठामुळे जेवणाची रुची वाढते किती नामे आहेत? जेवणा मिठामुळे जेवणाची रुची वाढते हे याच्यामध्ये किती नामे आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तीन नामे आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीस मित्रांनो, चौकोन हा शब्दाचा समास ओळखायचा आहे. चौकोन हा शब्दाचा समास आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे बहुव्रीही. काय आहे? बहुव्रीही हा समास हे चौकोन या शब्दाचा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीस मित्रांनो, आरशातील चांदण्या जणू फुलाची पखरण या उदाहरणातील कोणता अलंकार दिसून येतो? आरशातील चांदण्या जणू फुलांची पखरण या उदाहरणातील कोणत्या अलंकार दिसून येतो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे उत्प्रेक्षा अलंकार हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस मित्रांनो, भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे म्हणजे संत ज्ञानेश्वर यांनी भावार्थ दीपिका हा ग्रंथ लिहिलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीस मित्रांनो, राजमाची किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? राजमाची किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकेचाळीस मित्रांनो, एकाण्णव एकान एकाण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? एक्क्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष हे कोण होते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे लक्ष्मीकांत देशमुख हे होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीस मित्रांनो, महाराष्ट्रात एक मे एकोणीसशे साठ रोजी किती जिल्हे होते? महाराष्ट्रात एक मे एकोणीसशे साठ रोजी हे मध्ये किती जिल्हे होते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सव्वीस जिल्हे होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस मित्रांनो, महाराष्ट्रात सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता आहे? महाराष्ट्रात सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे औरंगाबाद विभाग हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा विभाग आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस मित्रांनो, महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी हे कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव डॅडॅशी असतात. जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव डॅडॅशी असतात. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे उपमुख्य कार्यकारी अधिकारी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस मित्रांनो, लातूर जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या दलाचे प्रशिक्षण केंद्र नाही? लातूर जिल्ह्यातील खालीलपैकी कोणत्या दलाचे प्रशिक्षण केंद्र नाही? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एस आर पी एफचे प्रशिक्षण केंद्र नाही. बाकी C R P F, B S F आणि महाराष्ट्र police चे आहे, पण एस आर पी एफचे नाही. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने सर्वसामान्य जनतेच्या तक्रारी निवारण्यासाठी हे पोर्टल सुरू केले आहे. महाराष्ट्र शासनाने सर्वसामान्य जनतेच्या तक्रारी निवारण्यासाठी हे पोर्टल सुरू केलेले आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे आपले सरकार हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस मित्रांनो, मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे न्यायमूर्ती रानडे यांनी लिहिलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या सेवा क्षेत्राकरिता नोबेल पारितोषिक दिले जात नाही? खालीलपैकी कोणत्या सेवा क्षेत्राकरिता नोबेल पारितोषिक दिले जात नाही? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे कला क्षेत्रामध्ये नोबेल हा पारितोषिक दिले जात नाही. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नास मित्रांनो, भारतीय राज्यघटनेतील अस्पृश्यता नष्ट करण्यासंबंधी कलम कोणती आहे? भारतीय राज्यघटनेतील अस्पृश्यता नष्ट करण्यासंबंधी कलम कोणती आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सतरावी कलम ही अस्पृश्यता नष्ट करण्यासंबंधी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. अशा मित्रांनो, आपले पन्नास प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या चॅनलमध्ये. धन्यवाद.